शिवसेना उपशहर प्रमुख मेघन सल्पी यांच्या प्रयत्नाने गृहसंकुलांना बाकडे भेट. दिवाळीच्या धनत्रयोदशी या पहिल्या दिवशी कल्याणमधील पॅनल क्रमांक आठ कृषी बाजार समिती येथील आदेश्वर पार्क, देवाशिष, देवदर्शन आणि आशिया अल्टिस या सोसायटीमध्ये कल्याण पश्चिमचे शिवसेना शिंदे समर्थक आमदार विश्वनाथ भोईर यांच्या निधीतून आणि युवासेना उपशहर प्रमुख मेघन सल्पी यांच्या प्रयत्नाने या सोसायटीच्या मागणीनुसार त्यांना बसण्यासाठी बाकडे देण्यात आले. गृहसंकुलांना बाकडे दिल्याने येथील नागरिकांना विरंगुळा होण्यासाठी मदत मिळणार आहे. यावेळी सोसायटीतील रहिवासी आणि काही शिवसेना, भाजपा या पक्षाचे कार्यकर्ते व ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व कार्यकर्त्यांनी आमदार विश्वनाथ भोईर आणि युवासेना उपशहर प्रमुख मेघन सल्पी यांचे आभार व्यक्त केले. त्यावेळेस उपस्थित असलेले भाजपा कायदा आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट समृद्ध ताडमाडे, बैल बाजार वॉर्ड अध्यक्ष भावेश ढोलकिया, आर्किटेक्ट नयन ढोलकिया, भाजपा दिव्यांग आघाडी संयोजक मिलिंद मेहता, रामचंद्र बाबडे, संकेत बाबडे, संजय लोखंडे, किशोर तिवरे, विनायक पवार, कैलास चौधरी, सागर गुडदे, रघुनाथ भोई, भावना गोसर आदी सोसायटी कमिटी मेंबर, शिवसेना भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक उपस्थित होते.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. आमदार आमचे अ, विश्वनाथ आत्माराम भोईर साहेब, त्यांनी मेघान मधुकर सेल्फीतर्फे आम्हाला आकडे दिले. आमचे आर सी आर्टिस कोऑपरेटिव्ह हाऊसिंग आदेश्वर पार्कमध्ये तीन सोसायटी आहे, त्यांना बाकडे दिले. त्यांच्याबद्दल आभार आम्ही मानतो आमच्या सोसायटीतर्फे, आदेश्वर पार्कतर्फे. धन्यवाद.
नमस्कार, मी आमचे मित्र शिवसेनेचे युवासेना पदाधिकारी मेघन सल्पीजी यांचा धन्यवाद मानतो की त्यांनी आपले लाडके आमदार यांच्या माध्यमातून इथे या सोसायटीला आणि कॉम्प्लेक्सला चार बाकडे उपलब्ध करून दिलेले आहेत. इथे जे अ, वरिष्ठ नागरिक राहतात, ज्येष्ठ नागरिक राहतात, त्यांना त्यांना खूप उपयोग होणार आहे. इथे मंदिर पण आहे, त्यासाठी पण तो उपयोग होणार आहे. तर असेच तुम्ही अ, लोकांसाठी कार्यरत राहा अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.